धाराशिव येथील अनंत छाया ऍग्रो प्रोड्यूसर कंपनीने अनेक गावातील शेतकऱ्यांची केली फसवणूक. कंपनीच्या सर्व संचालकावर गुन्हे दाखल करून आमचे पैसे परत मिळवून देण्याची शेतकऱ्यांची पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी.
कशासाठी आला इथं?
आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब धाराशिव यांना अनंत छाया agro processing and producer company M I D C Dharashiv यांना गतवर्षी उक्कडगाव, कडकनाथवाडी, उपळाई, कर तेरखेडा, करजखेडा, त्यानंतर अ, नारीवाडी, वडजी, निंबळक व इतर गावं येथील सुमारे साठ ते सत्तर शेतकऱ्यांनी सोयाबीन सदर कंपनीची अ, अनंत मुळे आणि त्यांचे संचालक मंडळ उकडगावला आणि इतर गावांना आलं आणि त्यांनी आमच्याकडून वायदे बाजारानं सोयाबीन खरेदी केलं आणि तुम्हाला पंधरा दिवसामध्ये ऑनलाईन पेमेंट करतो अशी विश्वास दिला, परंतु त्यांनी पंधरा दिवसामध्ये पेमेंट काय आम्हाला आता केलं नाही. त्या उपर आम्ही वारंवार संबंधित कंपनीमध्ये सर्व शेतकऱ्यांनी त्यांच्याशी संपर्क साधून पैशाची मागणी केली असता आठ दिवसात देतो, पंधरा दिवसात देतो, थोडं थांबा, आणखीन पैसे आल्यानंतर देतो, अशा थापा मारून आज जवळजवळ वर्ष ते सव्वा वर्ष उलटून गेलं तरी अद्यापपर्यंत त्यांनी आमचे पेमेंट दिलं नाही. या उपर आम्ही त्यांना म्हणलं, अहो, श- काय करायचं, पैसे द्यायचे का नाही? ते म्हणजे तुम्हाला काय करायचं ते करा, काय मी तुमचे पैसे देऊ शकत नाही. आणि सदर व्यक्ती या ठिकाणून फरार झालेला आहे, त्याचा काय पत्ता लागत नाही.
काय मागणी आहे तुमची?
आमचं पैसे आम्हाला मिळावं शेतकऱ्याचं.
उस्मानाबाद जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सर्व शेतकरी अनंत छायाला सोयाबीन दिलेले होते एक वर्षापूर्वी. त्यांनी पैसे काय आतापर्यंत आम्हाला दिलेले नाहीत. आज आम्ही अधीक्षक साहेबांना निवेदन दिलेलं आहे, तरी त्यांनी लवकरात लवकर कारवाई करावी. नाही कारवाई झाली नाही लवकर आम्ही उपोष उपोषणाला बसू सर्व शेतकरी.
मी एक शेतकरी रामलिंग दगडू मुंडे, बार्शी तालुक्यात असून आम्ही आनंद छाया अग्रोला सोयाबीन वाढलेले आहे. तरी सोयाबीन वाढून वर्ष दीड वर्ष झाला असताना सुद्धा आम्ही हेलपाटं मारून मारून कटाळून गेलो व आ- प्रत्येक वेळेस वेगवेगळे त्याचे उत्तर ऐकून बी कटाळून गेलो. त्याकरता आम्ही एक एस पी ऑफिसला तक्रार अर्ज दिलेला आहे. तरी त्यांनी आता आमचे कारवाई करून आमचे पैसे मिळवावे, ना नसता अन्यथा आम्ही उपोषणाला बसू.
काही नाही, आम्ही शेतकरी वर्ग सगळ्यांचे पैसे देणे बुडवलेले आहेत आणि नेहमी लबाड अं, बोलतो तो, देतो आम्ही पैसे, देण्याची त्याची वृत्ती नाही. डॉक्टरसुद्धा त्याचे भाऊ आहेत, पण ते सुद्धा लबाड आहेत.
काय वेळ आली तुमच्यावर?
आमच्यावर अशी अं, उपासमारीची वेळ आलेली आहे. मुलीचे लग्न होते आमचे, तरी त्या पा- लग्नाला सुद्धा त्यांना पैसे दिलेले नाहीत. आत्म आत्महत्या करायची वेळ आली तरी सुद्धा त्याला काही म्हणजे घाम फुटत नाही किंवा काही नाही.
काय मागणी आहे तुमची?
आमचे काही नाही, आमचे शेतकऱ्यांचे सर्व शेतकऱ्यांचे पैसे फक्त मिळावे, बाकी काही नाही.
काय आज तुम्ही काय केलंय?
आज आम्ही एस पी ऑफिसमध्ये कारवाई केलेली आहे, त्यांच्याकडे रीतसर कारवाई केलेली आहे, बाकी काही नाही.